नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भारूड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद.
बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो सासू माझी ही लई द्वाड, ती पंढरीला जाऊ देईना मला. अहो सासू माझी ही लई द्वाड, ती पंढरीला जाऊ देईना मला. आणि मग शेजारी बसायला धाडी ते तिला न बाई मी निघाले पंढरीला. शेजारी बसायला धाडी ते तिला न बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो सासरा माझा लय देव माणूस, तरी पण पंढरीला जाऊ देईना मला. अहो सासरा माझा लई देव माणूस, तरी पण पंढरीला जाऊ देईना मला. मग कस? अहो मंदिरी धाडी ते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. अहो मंदिरी धाडी ते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो ननंद माझी लई खट्याळ, ती पंढरीला जाऊ देईना मला. अहो ननंद माझी लई खट्याळ, ती पंढरीला जाऊ देईना मला. अन मग अहो सासरी पाठवते तिला न बाई मी निघाले पंढरीला. अहो सासरी पाठवते तिला न बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो.
अहो दीर माझा लय प्रेमळ, तरी पण पंढरीला जाऊ देईना मला. अहो दीर माझा लय प्रेमळ, तरी पण पंढरीला जाऊ देईना मला. आता मग अहो शेताला धाडी ते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. अहो शेताला धाडी ते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. पती माझे लय मायाळू, तरी पण पंढरीला जाऊ देईना मला. पती माझे लय मायाळू, तरी पण पंढरीला जाऊ देईना मला. मग कसं सोबत घेते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. अहो सोबत घेते त्याला न बाई मी निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. एका जनार्दनी अशी मी पंढरीला आले. एका जनार्दनी अशी मी पंढरीला आले. आणि देवा विठ्ठलाच्या चरणाशी लीन झाले. आणि देवा विठ्ठलाच्या चरणाशी लीन झाले. अन मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. धन्यवाद.